हाय, तुम्हाला chicken खायचंय पण वेगळं, झणझणीत आणि हिरवंगार. चला तर मग बनवूया हिरव्या मसाल्याचं chicken. तर इथे आलं, लसूण, हिरवी मिरची, ओल्या नारळाचे तुकडे, पुदिन्याची पानं, थोडंसं पाणी टाकून हिरवंगार असं वाटण जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एका भांड्यामध्ये chicken घ्यायचं आहे. भरपूर असं पाणी टाकून स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. त्यामध्ये घट्टसर दही, तयार केलेलं वाटण, गरम मसाला, लाल तिखट, chicken मसाला, हळद पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. 1 टेबलस्पून या प्रमाणामध्ये तेल टाकलेलं आहे. अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून घ्यायचं आहे आणि chicken जे आहे ते सुरुवातीला आपण रोस्ट करून घेणार आहोत. अगदी अशा पद्धतीमध्ये रोस्ट करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी आणि त्यानंतर एका तव्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा बटरमध्ये जे आहे ते chicken जे आहे ते आपण रोस्ट करून घेणार आहोत. तर इथे एक बटर क्यूब टाकलेला आहे. त्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला तयार केलेल्या वाटणाची ग्रेव्ही टाकायची आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि हाय फ्लेमवरती chicken जे आहे ते रोस्ट करून घ्यायचं आहे आणि तयार झालेलं आहे आपलं. इतकं टेस्टी की पानातलं शेवटचं chicken कोण खाणार यावर भांडण नक्की. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.